Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सुनील नगर येथे पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईनला गळती, हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाया. एम I D C Sunil Nagar भागातील करुणा हॉटेल शेजारी बनशंकरी हॉटेलला जाणाऱ्या रस्त्यावर पिण्याचे पाण्याची पाईपलाईन गळती झाल्याने लाखो लिटर पिण्याचे पाणी रस्त्यावर वाहत आहे. एकीकडे संपूर्ण शहरात पाण्याची टंचाई आहे तर करुणा हॉटेल शेजारी पाईप लिकेज झाल्याने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. गेल्या कित्येक दिवसापासून रस्त्यावर पाणी साठून आहे. त्यामुळे या परिसरात डासाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढले असून या डासामुळे परिसरातील नागरिकांना डेंग्यू मलेरिया शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याकडे पालिकेचा आणि या भागातील लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत. लवकरात लवकर या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गळती दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर आंदोलन करू, असे तेथील नागरिकांनी साम्राज्य न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
नाव सांगू का? मी शिवशरण भंडे, नि राहणार नीलम नीलमनगर. मी इथं इथं कामगार वसाहतमध्ये कामाला जातो. रोज येताना जाताना बघतो की दहा ते बारा दिवस झालं इथं सुनील नगर करुणा हॉटेलच्या बाजूला एक वाल गळती आहे, त्याला कोण बघणार नाही. काही लोक एका घागरासाठी किती तर तडपत राहते पाण्यासाठी. इथं लाखो हजारो लिटर पाण्या वाया जावलेलं. संबंधित अधिकाऱ्यांनी याचा ताबडतोब वाल रिपेरी करून गळती थांबवावी अशी माझी विनंती.